माझ्या लग्नाला 20 वर्ष झाली, पण अजूनही प्रत्येक समारंभाच्या आधी मला आशेचा एक दिवा दिसतो की यावेळी ती लवकर तयार होईल. पण तो दिवा कधीच अखेरपर्यंत पेटलेला दिसला नाही. कारण ही तिच्या सजण्याची गोष्ट नाही, ही एका शास्त्रीय प्रयोगाची गोष्ट आहे. 5 मिनिटात येते <laughs> असं ती आरशात केसात फुलं खोवताना म्हणते आणि मी गडबडून मोबाईल बघतो. अरे देवा, केव्हा एकदा हे 5 मिनिटं संपतात आणि आपण निघतोय. पण मित्र हो, या 5 मिनिटाचा अर्थ तुम्ही गूढ विज्ञानात घालावं इतका खोल आहे. ती तयार होताना प्रत्येक वस्त्र, प्रत्येक बांगडी, प्रत्येक लेप लावून विचार करते, हे चांगलं दिसतंय का? सांगा बरं, जो माणूस बँकेत KYC भरताना 4 सेकंदात येस आणि नो वर सही करतो, तो हिला दर 3 मिनिटांनी विचारतो, छान दिसतंय ग, निघूया आता? पण छान दिसणं हे तिचं एकटं नव्हे, तर पिढ्यानपिढ्या चालत आलेलं एक मिशन आहे. कारण तिच्या तयार होण्यात ती एकटी नसते. तिच्या सासूबाईंच्या, मावशांच्या, आत्यांच्या सगळ्या सौंदर्य कौशल्यांचा वारसा तिच्या एका बिंदीत मिसळलेला असतो. दरवेळेला वाटतं यावेळी ती नक्की लवकर उठेल, पण मग ती उठते, मोबाईल हातात घेते आणि 45 मिनिटं इन्स्टाग्रामवर साडी लुक्स बघत बसते. साडी मात्र अजून कपाटात. मी तोपर्यंत ओढणी घेऊन दरवाजात ट्रायल देतोय, जणू साडी घालण्याआधी मीच ऑडिशनमध्ये आहे.
एकदा काय झालं, लग्नाचं कार्ड
6 होतं. मी 5 वाजता तयार होऊन दारात बसलो. हा, ती बाथरूममध्ये. 6 वाजले, 6:30 वाजले, 7 वाजता ती बाहेर आली तयार होऊन आणि म्हणाली, एवढं काय घाईचं आहे, अजून तर लोक जेवायलाच बसत नाही. मी म्हटलं, <laughs> मग आपण तिथे पोचायचं आहे की लोकांच्या डायजेशन टेस्टसाठी? सजायला वेळ लागतो हे समजतं, पण त्यात जेव्हा ती हे झुमके त्या साडीला जातात का असा प्रश्न गुगलला न विचारता मला विचारते, तेव्हा मला काय उत्तर द्यायचं हे कळत नाही. कारण मी त्या झुमक्यांकडे बघताना त्या टाईमपासून एकाच गोष्टीचा विचार करतो, अजून किती वेळ? पण गंमत अशी की जेव्हा ती तयार होऊन आरशात बघते आणि थोडं हसते, तेव्हा वाटतं, चला बरं झालं वाट पाहिली. कारण खरं तर ती प्रत्येक वेळेस जेव्हा तयार होते तेव्हा एक वेगळीच जादू घेऊन येते, जरा उशिराचं पण सौंदर्याचं टाइम पासिंग समाधान. म्हणून आता मी शिकलोय, ती 5 मिनिटात येते म्हणाली की मी शांतपणे कुर्सीवर बसतो, मोबाईलवर एक जुना मराठी सिनेमा लावतो आणि पुढचा अर्धा तास तरी त्यात हरवून जातो. आणि ती तयार होऊन समोर येते तेव्हा मी उठून एकच वाक्य म्हणतो, वाह, हे झुमके त्या साडीला अप्रतिम जातात. हसतो पण हळूवार गुदगुल्या करतो. असं कंटेंट पाहायचं आहे? मग एकदम घरगुती पण झणझणीत यूट्यूब चॅनल आहे आपल्यासाठी. आता लगेच सबस्क्राईब करा. हसताना हृदय हलकं होईल आणि बायकोनं उशीर केला तर वेळ छान जाईल. भेटू पुढच्या विषयासाठी, तोपर्यंत नमस्कार.